नमस्कार, Sunayana Kids and Kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अळूची भाजी किंवा अळूचं फतफदं. पावसाळा सुरू झाला की बाजारात भरपूर प्रमाणात अळू दिसते. कोकणी पद्धतीची आंबट गोड अशी अळूची भाजी बनवणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, त्यामुळे असे नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते. तसेच बेल आयकॉनही आठवणीने प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग कृतीला सुरुवात करू. सुरुवातीला मी इथे 3 चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत. ते एका वाटीमध्ये काढून ते पाण्यामध्ये भिजवून ठेवणार आहोत. शेंगदाण्याऐवजी तुम्ही इथे चण्याचाही वापर करून घेऊ शकता. चणे रात्रभर भिजत घालून तुम्ही या भाजीसाठी वापरू शकता. इथे मी एक अळूची जुडी घेतलेली आहे. एका जुडीमध्ये साधारण 7 ते 8 मध्यम आकाराची अळूची पाने आहेत. पानांपासून देठ वेगळा करून घेऊ आणि देठावरची साल अशा प्रकारे सुरीच्या साहाय्याने काढून घेऊ. अळूची भाजी करताना आपण अळूच्या देठांचाही वापर भाजीत करणार आहोत. अशा प्रकारे संपूर्ण देठावरची साल काढून घेणार आहोत. ही पाने आणि देठ स्वच्छ धुवून घेणार आहोत. त्यानंतर अळूची भाजी बारीक कापून घेणार आहोत. भाजीचे देठही अशा प्रकारे बारीक कापून घेणार आहोत. अळूची भाजी आपण कापून झाल्यानंतर ती कुकरमध्ये शिजवणार आहोत. त्यासाठी इथे मी कुकरच्या डब्यामध्ये कापलेली भाजी काढून घेत आहे. त्यावर भिजवून घेतलेले शेंगदाणे घालणार आहोत. जर तुम्ही शेंगदाण्याऐवजी इथे चण्याचा वापर करणार असाल तर तुम्ही याच वेळी चणेही घालू शकता. चणे शिजण्यासाठी पाण्याचे प्रमाण थोडे जास्त ठेवा, मग ते व्यवस्थित शिजतील. त्यानंतर इथे मी शिजतानाच 3 ते 4 हिरव्या मिरच्या यात घालणार आहे व त्यावर मीठ घालून अर्धा पेला पाणी घालणार आहोत. कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घेणार आहे. कुकर थंड झाल्यानंतर अळूची भाजी बाहेर काढून घेणार आहोत व त्यातील शेंगदाणे बाजूला काढून घेणार आहोत. अळूची शिजलेली भाजी मिक्सरला बारीक लावून घेणार आहोत. मिक्सरमध्ये बारीक लावताना आपण 2 ते 3 चमचे ओले खोबरे यात घालणार आहोत. त्यानंतर मिक्सरमध्ये हे बारीक वाटून घेणार आहोत. मिक्सरमधून अशा प्रकारे बारीक वाटून झाल्यानंतर कढई गरम करून घेणार आहोत. त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा तेल घालणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा राई घालणार आहोत. राई छान तडतडली की त्यात 10 ते 12 लसूण पाकळ्या ठेचून घालणार आहोत. त्यावर 6 ते 7 कढीपत्त्याची पाने घालून घेऊ.
घातलेली फोडणी तेलामध्ये परतवून झाल्यानंतर त्यात पाव चमचा हळद घालणार आहोत. हळदही तेलात परतवून घेणार आहोत. त्यानंतर मिक्सरमधून बारीक करून घेतलेली अळूची भाजी यात घालणार आहोत. मिक्सरच्या भांड्यातले पाणी इथे घालून घेऊ. साधारण ह्या भाजीसाठी मला 2 ते 2.5 पेले पाणी लागले आहे. भाजीची ग्रेव्ही तुम्हाला हवी तशी तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर यात 1 चमचा साखर मी यात घालणार आहे. अळूच्या भाजीला छान उकळी आल्यानंतर त्यामध्ये 5 ते 6 कोकम घालून घेऊ. त्यावर चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत. आता आपली अळूची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही तुम्ही नक्की एकदा करून बघा. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबतही खाऊ शकता. तुम्हाला मी बनवलेल्या रेसिपीज जर आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तसेच बेल आयकॉनही आठवणीने प्रेस करा. ही भाजी आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेणार आहोत व त्यावर गार्निशिंगसाठी मी इथे ओल्या नारळाचा वापर केलेला आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, त्यामुळे ते साध्या सोप्या रेसिपीज घरच्या घरी बनवू शकतील. पुन्हा भेटू अशा छान छान रेसिपीज घेऊन. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.